गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तुम्ही सर्व कशा? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर वाजले सकाळचे साडेनऊ आणि घरची चालू आहे साफसफाई. तर मी आता मोप मारत आहे. चला तर मोप मारून घेऊया आणि भेटूया तुम्हाला. झाले फ्रेंड्स आपली सकाळची सर्व कामं आवरून आणि एकीकडे डाळ भात पण रेडी आहे. आता आपल्याला फक्त भाजी आणि चपाती करायची आहे. तर आज भाजीमध्ये मी बनवणार आहे. इथे आपला कुकरमध्ये डाळ भात पण रेडी आहे आणि आपल्याला आज बनवायचं आहे टोमॅटोची चटणी आणि फ्राईड आलू आणि त्यासोबत मस्त अशा तळून घेणार आहे मिरच्या. तर चला मी झटकीपट भाजी बनवून घेते.
तर फ्रेंड, झालं असं, मी व्हिडिओ शूट करायच्या आदल्या रात्री कळलं की माझ्या नवऱ्याचा इव्हेंट आहे आणि इव्हेंट होता, त्यामुळे त्यांचं काही घरी येणं झालंच नाही रात्रभर. तर असं फर्स्ट टाईम झालं की ते रात्रभर घरी नाही आले. तर त्यामुळे मी पण कधी थांबलेली नाही आहे रात्रीची एकटी, तर मलाही थोडी भीतीच वाटत होती. तर रात्रभर काही मी झोपलीच नाही, त्याच्यामुळे मला झोप पण नव्हती येत. मी रात्रभर मोबाईल वगैरे बघत बसली आणि मग झोपच नाही आली मला. तर त्यामुळे पण माझं मला रात्री पण खूप त्रास झाला, बॅक पेन वगैरे नाही का, झोप नाही झाली त्याच्यामुळे खूप बॅक बॅक पेन होत होतं. तर मी काही जास्त व्हिडिओ शूट नाही करू शकली. जर जेवढा झाला मी तेवढाच व्हिडिओ आता टाकत आहे. I hope so तुम्ही समजू शकता मी प्रेग्नेंट आहे, त्याच्यामुळे माझ्याच्याने जेवढं झालं मी तेवढाच व्हिडिओ शूट केला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि यापुढे मी जास्तीत जास्त मोठा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल. तर भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.